नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि आज आपण आहोत बोरोलीत. आणि आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो 2025 सालात क्रॅपिंग ॲक्ट, वाहनांचं आयुष्यावरती निर्बंध हे कामकाज चालू होणार आहे. तर महाराष्ट्रातील जनतेनं आता जुनी वाहनं घेताना, खरेदी करताना पूर्ण विचार करा आणि मग जुनी वाहनं घ्या, नाहीतर तुमचे कष्टाचे पैसे हे बुडीत जातील. तुमचं वाहन, कुठलं वाहन कधी तुटणार, भंगारात जाणार, ह्या कायद्याची प्रणावली चालू झालेली आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. तर आता रिक्षा टॅक्सी यांचं वय आयुष्य हे 15 वर्षच आहे. 15 वर्षानं ह्या राज्यातील म्हणजे देशातील, नुसत्या राज्यातीलच नाही, 15 वर्षाच्या गाड्या ह्या रिक्षा टॅक्सी पूर्ण भंगार होणार. आता पर्यटक परवान्याच्या गाड्या ज्या आहेत त्याला आपण टी परमिट म्हणतो, ही वाहनं खाली 8 वर्ष चालणार. 8 वर्षाच्या नंतर म्हणजे 8 वर्षाला एक महिनाभर पूर्ण होण्याच्या अगोदरी त्याला ते त्याचं परमिट कॅन्सल करावं लागेल. गाडी त्याला प्रायव्हेट करायची असली तर रिटेस्ट करून ती गाडी प्रायव्हेट करू शकेल. पण 8 वर्षाच्या नंतर पर्यटक परवान्याची कुठलीही गाडी प्रवासी वाहतुकीत वापरता येणार नाही कायद्यानुसार. आणि तुमचे ट्रक, BSTच्या बस, ST महामंडळाची जेवढी वाहनं आहेत, लक्झरी बस किंवा शाळेची बस, स्कूल व्हॅन, ही जी वाहनं आहेत ही 15 वर्ष पूर्ण होतात तुम्हाला कुठलंही प्रवासी वाहतुकीत वापरता येणार नाही आणि ती वाहनं तुमची भंगारमध्ये मोडीत जाणार आहेत, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. टू व्हीलर मोटरसायकल ही 15 वर्षानंतर मोडीत जाणार, पण जर तुम्हाला पुन्हा 5 वर्षासाठी त्याचं रजिस्ट्रेशन करून मिळेल, ती तुमची प्रायव्हेट गाडी आहे, फक्त 5 वर्षासाठी ती मोटरसायकल पुन्हा वापरू शकाल जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तरच, नाहीतर ती ऑनलाईनच मोटरसायकलचं RC cancel होईल. तुमच्या खाजगी गाड्या ज्या आहेत म्हणजे प्रायव्हेट चारचाकी गाड्या, ह्या 15 वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी 4 दिवस 8 दिवस तुम्हाला त्याची रिटेस्ट ही करावी लागेल आणि त्याची पुनर्नोंदणी ही करावी लागणार आहे, तरच ती खाजगी गाडी 5 वर्ष तुम्ही रस्त्यावर धावू शकता. ज्या वाहनांच्या रिटेस्ट नाहीत अशी वाहनं वाहतूक अधिकारी, RTO अधिकारी, पोलीस अधिकारी ह्या 2025 सालात तुमच्या गाड्या जप्त होतील. मोटरसायकलसुद्धा. रिक्षाचं आयुष्य असं कुठलं वाढलेलं नाही, काही नाही. काही मंडळी बोंबाबोंब करतात. हा देशासाठी कायदा आहे. महाराष्ट्र शासनानेही नोटिफिकेशन काढलेलं आहे. रिक्षाचं आयुष्यसुद्धा 15 वर्षाचं आहे आणि ह्या 2025 सालात त्याची आता अंमलबजावणी ही कडकपणे होणार आहे. म्हणजे 15 वर्ष पूर्ण झाली की ती रिक्षासुद्धा मोडीत जाणार, टॅक्सी मोडीत जाणार, लक्झरी बस मोडीत जाणार, ST महामंडळाच्या बस, ही सर्व वाहनं ही मोडीत जाणार. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. जुनं वाहन घेताना प्रत्येकानं 100 वेळ विचार करा, त्या वाहनाची रजिस्ट्रेशन डेट कधी आहे. नाहीतर तुम्ही वाहन घेणार 14 वर्षाचं आणि तुम्हाला तो पाक गळ्यात मारणार. हे दलाल लोक फसवणारी असतात आणि तुमची कष्टाची कमाई त्या जुन्या वाहनासाठी घालवणार आणि ते वाहन तुमचं वर्षभरात भंगारमध्ये जाणार. हे मात्र कुणीही विसरू नका. 100 वेळ विचार करा. जुनी वाहनं खरेदी करताना वाहनाचं आयुष्यमान किती आहे, वाहनाची मूळ नोंदणी, रजिस्ट्रेशन हे कधी झालेलं आहे, त्या बेतानंच तुम्ही वाहन खरेदी करा. हे मात्र कुणीही विसरू नका. 2025 साल स्क्रॅपिंग ॲक्टची अंमलबजावणी प्रत्येक वाहन मालकाची जबाबदारी आहे. वाहन जुनं खरेदी करताना आपलं वाहन किती दिवस चालणार हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.